सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आज आहे रविवार आणि रविवारसोबतच आज एकादशीसुद्धा आहे. आमच्या भागात, आमच्या साईडला ह्या एकादशीला खोपडी एकादश असंही म्हणतात. तर तुमच्या भागात काय म्हणतात, काही वेगळं नाव असेल तर तेही मला कळवा कमेंटमध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी की काल त्र्यंबकला जाणं झालं होतं, त्र्यंबकला गेलो होतो. तर मी मागे एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्याकडे जी गोपाल कृष्णांची मूर्ती आहे, बालकृष्णांची, तर ती मला वाटतं सगळी ते त्याच्यावरची पॉलिश निघाली, ती लोखंडाची असावी बहुतेक, काडी पडली ती दोन तीन ठिकाणी तिला धुतल्यानंतर काडी झालेली आहे, तर ती मला बदलायची होती. तर छान योग देखील आहे, आजची एकादशी आहे. तर मी काल त्र्यंबकेश्वरवरून नवीन गोपालकृष्णांची मूर्ती आणलेली आहे. तर आज त्या मूर्तीचा अभिषेक म्हणजे प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि जी आपली जुनी म्हणजे आधीची जी मूर्ती आहे तर तिचं विसर्जन करायचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते बघायला भेटेल.
तर आजचा दिवस खूप खास आहे. आज एकादशीसोबतच गोपालकृष्णांची जी नवीन मूर्ती मी काल त्र्यंबकेश्वरवरून आणली आहे, तर त्या मूर्तीची आज मला देवघरात स्थापना करायची आहे. आणि आज तुलसी विवाह देखील आहे, संध्याकाळी करतील. खरं तर ही पूजा, जी पूजा मी घरात करणार आहे मूर्ती स्थापनेची, तर खरं तर ही पूजा सकाळीच करायची होती, पण आज रविवार आणि त्यातल्या त्यात आधीच्या सुट्ट्यांचा शेवटचा दिवस, त्यामुळे सकाळी उठायला थोडा उशीर झाला. आणि रविवार <laughs> असला म्हणजे रोजच्यापेक्षा जरा जास्तीची कामं देखील असतात आणि स्वयंपाकातही काही स्पेशल करायचं असतं. पण स्वयंपाक तर आज नव्हता एकादशी असल्यामुळे, पण फराळ तेवढा बनवायचा होता फक्त. तर सकाळी तर आधी आंघोळीनंतर आणि सकाळच्या देवपूजेनंतर हे कपड्यांचं आवरून घेतलं, कारण मी आठवड्यातून एकदा मशीन लावते आणि रोजचे कपडे हाताने धुते. तर हे आठवड्याभराचे मोठे जे काही कपडे असतात ते एवढे जमा झालेले असतात, हे बास्केट पूर्ण भरलेलं असतं. तर कधी कधी आठवड्यातून दोनदाही लावलं जातं, आता ते कपड्यांवर डिपेंड असतं. जर जमा झाले जास्तीची तर मी लावून घेते आणि शिवाय आपल्या आठवड्यातून दोनदा हे आंघोळीचे रुमालही धुतले जातात, तर त्यासाठी लावावंच लागतं. कधी कधी दोनदा लावलं जातं आणि कधी कधी फक्त रविवारी, जसे कपडे कमी जास्त असतात त्या हिशोबाने. आणि महिन्यातून एकदा पडदे असतात किंवा मग आठ पंधरा दिवसातून मॅट असतात, पायपुसणे वगैरे, तर ते वेगळं.
तर आज हा कपड्यांचा दिवस होता आणि मी बरीच कामं आता जी काही अगोदर मी रविवारसाठी थोपून ठेवायची रविवारीवर रविवारवर की रविवारीच ही कामं करायची, तर काय व्हायचं, खूप गडबड व्हायची कामांची. एकतर सुट्टीचा दिवस, तर अहोंना आणि आधीला काहीतरी स्पेशल खायलाही हवं असायचं, त्यातल्या त्यात माझी ही कामं मी पेंडिंग ठेवायची रविवारसाठी, त्यांची गडबड तर खूप चिडचिड व्हायची. तर आता मी असं ठरवलं की प्रत्येक कामाला म्हणजे घरातलं रोजचं काम सोडून जे काही एक्स्ट्राची कामं आपण करतो त्याच्यासाठी मी आठवड्यातून एक एक दिवस असा डिव्हाइड करून घेतलेला आहे की आजच्या दिवशी हे काम करायचं आहे आणि उद्याच्या दिवशी हे काम करायचे, जे काही वरची कामं असतात ते, जसं की आपला मंगल कलश असतो, देवाची भांडी स्वच्छ करणं असतात, दिवे वगैरे, किंवा मग प्रेस करायचं काम असतं आणि हे रुमाल वगैरे असतात, नॅपकिन, जे काही आपल्याला हात वगैरे पुसायला, भांडी पुसायला, किचन ओटा पुसायला, फरशी पुसायला जे काही लागतात रोजच्या रोज, तर तेही मी दर दोन दिवसांनी धुत असते, एक दिवसाचा गॅप घेऊन, कारण ते ऑइली होतात हात वगैरे पुसून, उष्टे हात वगैरे लागतात तर तर त्यांच्यासाठी एक दिवस असं मी सगळं ठरवून घेतलेलं आहे. त्यामुळे खूप सोपं झालेलं आहे, चिडचिड होत नाही फारशी आणि शिवाय कामही वेळेवर होतात आणि तेवढंच घर नीटनेटकं देखील असतं, कारण जाडे वगैरे काढणं, भरपूर कामं असतात घरात, ते असे आपण मोजून असं सांगू नाही शकत, पण काही ना काही हे ते निघत असतात. तर वारांच्या अकॉर्डिंग मी त्यांना तसं डिवाईड करून घेतलेलं आहे. तर हे सगळे ते नॅपकिन होते, त्यांना मी आता आपलं जे काही कपड्यांचं लिक्विड असतं त्यात भिजत घालून घेतलं आहे वेगवेगळे, ते आता मी नंतर हाताने वॉश करेल.
आता एक वाजला आहे आणि फराळ माझा अजून व्हायचा आहे. तर साबुदाण्यांसोबत आमटी लागते आधीलाही, मलाही आणि आहोंनाही. तर आता सगळ्यात आधी आमटी बनवून घेते आणि त्यांना जरा पूजेचं थोडंफार मला सामान लागणार होतं, फुलं आणि इतर काही गोष्टी, तर ते आणायला पाठवलं आहे आणि ते येतात तोपर्यंत मी आता आमटी आणि म्हणजे साबुदाणा परतवून ठेवते, खिचडी बनवून ठेवते साबुदाण्यांची.
तर इथे मी ही साबुदाण्यांसोबत खायला आमटी बनवून ठेवलेली, आंबट गोड अशी, तर यात मी चिंच आणि गूळ घातला आहे. तर आपण दही खातो बऱ्याचदा किंवा मग कढी करतो उपवासाची, पण आमटी खूप छान लागते साबुदाण्यांमध्ये, बरेच जण खात असतील, तर जे कोणी खात नसतील त्यांनी एकदा ट्राय करून बघा, छान लागते. त्यानंतर साबुदाणे परतवून घेतले मी आणि झाकण ठेवून त्यांना आता वाफेवर ठेवणार आहे मी, ज्यामुळे की ते असे सुटसुटीत होतात. आणि आधी आणि त्याचे बाबाही आले होते आता. तर ह्या मिरच्या मी नेहमी असं तेलात परतवून घेते आणि मीठ आणि लिंबू त्यात घालते त्यांना, पण आज तेवढा वेळ नव्हता, खूप लेट झालं होतं, एक दीड झाला होता, तर मी त्यांना फक्त गॅसवर भाजून घेतल्या आणि कट करून थोडंसं मीठ आणि लिंबू पिळून घेतलं आहे. आणि इथे आधी आता देवांना नैवेद्य दाखवून झाला होता, त्यानंतर आम्ही फराळ केला. आणि संध्याकाळी इथे आता माझी ही पूजेची मी सर्व तयारी करून ठेवली होती. दिवाळीसारखी आजच्या दिवशी दिवे लावायला लागतात सगळ्या ठिकाणी, जसं की आपण दिवाळीचे चार दिवस लावतो तसं चार ते पाच दिवस, तर तसेच मी दिवे वगैरे सगळं तयार करून ठेवलं होतं. आणि ही नवीन आणलेली गोपालकृष्णांची मूर्ती आहे, तर ह्या मूर्तीची आता मला स्थापना करायची आहे. तर ही सगळी तयारी मी आधी करून ठेवली होती आणि सोबतच नवीन कपडेसुद्धा आज गोपालकृष्णांसाठी आणले होते आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे पिवळ्याच रंगाचा मी आज त्यांच्याकडे ड्रेस सांगितला होता गोपालकृष्णांचा. आणि याच्या आधी एक नवीन आणला होता, तर तो आजच्या दिवशी घालायचा होता. जर मी ही मूर्ती घेतली नसे नसती तर माझ्या जुन्या मूर्तीवरच मी अभिषेक करणार होती आज, पण मग आता तो ड्रेस मी मी त्या जुन्या मूर्तीला घालून विसर्जन करणार आहे. विसर्जनाच्या आधी त्याची पूजा करायला लागणार आहे, तर ते आता तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर पूजेला बसायच्या आधी एक पंधरा ते वीस मिनिटांची ती माझी पूजा असणार होती, त्याहीपेक्षा थोडंफार जास्ती लागू शकतं, तर त्यामुळे जास्त अंधार पडलं असतं म्हणून मी आधी आपली रोजची देवपूजा करून घेतली. त्यानंतर जे काही सगळे दिवे लावले होते, लावायचे होते जिथे कुठे, तर तेही आता मी आधी लावून घेणार आहे. आणि पूजेचं तर काय ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे, फक्त तसेच ताट घेऊन खाली पूजेला बसायचं आहे. तर नवीन जर आपण एखाद्या देवांची मूर्ती घेत असो असतो किंवा देवीची मूर्ती घेतलेली असेल तर ज्यावेळेस आपल्याला देवीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा असतो किंवा स्थापना करायची असते, मग ती कुठलीही देवी असू देत, तर त्यासाठी आपल्याला श्रीसूक्त म्हणायला लागतं. अभिषेक करताना अकरा वेळा, सोळा वेळा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं. आणि जर का देवाची मूर्ती असेल तर पुरुष सूक्त म्हणू शकता किंवा मग त्या देवाचा एखादा बीजमंत्र असतो किंवा मंत्र असतो जो काही आपल्या बोलीभाषेत असतो, आपल्याला माहिती असतो, तो मंत्र म्हणायचा असतो. तर इथे मी आता गोपालकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करते. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून त्यावर अभिषेक करायचा आहे. एकदा पंचामृताने आणि एकदा पाण्याने असा तो अभिषेक करायचा आहे आता. तर तुम्ही बघू शकता इथे माझे दिवे लावून झालेले आणि छान असे हे फुलांना खूप सारे कळे आलेले आहे आणि अर्धवट उमलले आहेत ते अजून. तर एक दोन दिवसात होतील ते आता पूजेला, म्हणजे पूजेला वाहू शकतो आपण, असे होतील ते पूर्ण. तर इथे आमची आता पूजा सुरू होती, तर मी अभिषेक करत होती आणि इथे एक जणाची तुम्हाला मदत लागणार आहे, तर कोणीतरी माडजप करताना एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा असतो. तसं तर आम्ही दोघं म्हणत होतो, पण काउंट करण्यासाठी म्हणून ते माडजप करत होते. तर एक एकदा दूध पंचामृताने आणि एकदा साध्या पाण्याने असा माझा अभिषेक चालला होता. त्यानंतर स मूर्ती एकशे आठ वेळा मंत्र वगैरे म्हणून झाल्यावर मूर्ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि ज्या पाण्याने धुतली त्या पाण्यात मी थोडंसं गंगाजल आणि गुलाबजल एकत्र केलं होतं. त्यानंतर थोडंसं अत्तर लावून घेतलं आणि नवीन वस्त्र चढवून घेतलं त्या मूर्तीवर, गोपाल कृष्णांच्या मूर्तीवर. आणि हे अशा पद्धतीने जे कोणी गोपाल कृष्णांना कपडे वापरत असेल, म्हणजे सगळे असेच वापरतात बऱ्यापैकी बऱ्याच जणी, तर ते मागे असं ओपन असतं, तिथे मी डबल सेलोटेप मिळतो आपला, तो चिपकवून घेते आणि त्यावर इकडचा जो भाग असतो तो चिपकवते, त्यामुळे छान असा गोल असा तो घेर तयार होतो आणि देवघरातही व्यवस्थित दिसतं आणि अशी अडचण होत नाही, मागून असं उघडं दिसत नाही. तर तो सेलोटेप लावल्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान असं फुलासारखं ते झालेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे जे काही दागिने होते गोपालकृष्णांची, राधा नावाची बासरी आहे किंवा मग हार होता गळ्यातला, ते मी चढवून घेतलं आणि मोरपंखाचं माझ्याकडे आसन आहे, तर त्यावर मी आता त्या मूर्तीची स्थापना केली आहे आणि त्यांच्या नावाचा जयघोष करत किंवा मग तो मंत्र म्हणत मी आता मूर्तीची स्थापना करून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर इथे दही भाताचा किंवा दूध भाताचा नैवेद्य दाखवायचा होता, पण आज एकादशी असल्यामुळे भात चालला नसता, तर मी बाहेरून मिठाई मागवली होती आणि त्याचा नैवेद्य दाखवला होता. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि प्रसन्न अशी मूर्ती वाटते. तर खूप छान वाटत होतं मूर्तीची स्थापना करून झाल्यानंतर, प्रसन्न वाटत होतं खूप, पण थोडंसं मनात खंतही होती आणि म्हणजे मिक्स फिलिंग्स होत्या की जी काही जुनी मूर्ती होती त्याची एवढ्या दिवस आपण सेवा केली जी काही थोडीफार, तर त्याबद्दलही थोडंसं वाईट वाटत होतं की त्यांना आता विसर्जित करायचं होतं. तर त्या ते करायच्या आधी हळदी कुंकू अक्ष अक्षदा वगैरे वाहून आणि गंध वगैरे वाहून त्यांची जशी आपण नित्यपूजा मी करत होती त्या पद्धतीने पूजा करून घेतली. आणि त्यानंतर एक मंत्र म्हणायचा होता अक्षदा हातात घेऊन, तर तो मंत्र मी इथे तुम्हाला वर देते आता. तर तो मंत्र म्हणून त्या अक्षदा त्या मूर्तीवर आपल्याला सोडायच्या होत्या आणि त्यानंतर मग त्या मूर्तीला आपण विसर्जित करू शकणार होतो. पण त्याआधी एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यात सव्वा मूठ तांदूळ घेतले होते.
एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवून पूजा करायची असते. माझ्याकडे सुपारी नव्हती तर फक्त मी नाणं ठेवलं होतं आणि हळदी कुंकू वाहून पूजा करी केली होती.
आणि त्यात ती मूर्ती ठेवून त्यांच्यासाठी थोडंसं नैवेद्याचं, जसं की आता आपण विसर्जन करतोय ते जात आहेत
तर जसं गणपती विसर्जन करताना आपण सोबत शिदोरी देतो तर
तसं ते द्यायचं होतं. तर इथेही दही भात किंवा दूध भात द्यायचा असतो, शक्यतो भात द्यायचा असतो, पण मग एकादशी असल्यामुळे मी जी काही मिठाई आणली होती ती मिठाई आणि दूध आणि साखर हे असं सोबत काढून ठेवलं होतं. तर ते आता आम्ही उद्याला म्हणजे सोमवारी जेव्हा विसर्जनाला जाऊ वाहत्या पाण्यात तेव्हा ते सोबत आम्ही घेऊन जाणार होतो. तर अशा पद्धतीने हे गुंडाळून ठेवलं होतं. त्यानंतर संध्याकाळी फराळ करायचा नव्हता, कारण दुपारी खूप लेट फराळ झाला होता आणि थोडेसे मी साबुदाणे मला जास्त वाटत होते किंवा मग आधीसाठी वडे बनवायचे होते म्हणून काढून ठेवले होते. विचारलं तर मला भूक नाही म्हणत होता, कारण त्याने सकाळी सॉरी दुपारी चहा बिस्किट खाऊन घेतलं होतं. तर असं जेवढं धरलं तेवढं झाली त्याची एकादशी. मग आम्ही दोघंच होतो म्हणून मी हे साबुदाण्याची मग खीर बनवायचं ठरवलं. तर त्यासाठी मी कढईत आधी तूप घेतलं होतं, त्यात कट केलेले ड्रायफ्रूट्स घातले होते आणि तो भिजवलेला साबुदाणा घातला आणि छान परतून घेतलं होतं लालसर. आणि त्यानंतर मग ते परतून झाल्यावर त्यात दूध घातलं होतं आणि साखर घालून छान असं उकळून घेतलं होतं. तर आजूबाजूला तेल सुटे तूप सुटेपर्यंत आपल्याला ही खीर अशी परतवून घ्यायची आहे. तर इथे आपली साबुदाण्यांची खीर आता तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.